सौ शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन विटा आयोजित शोभा ग्रामीण महोत्सव 2025 दीपावली प्रदर्शन व फूड फेस्टिवल. ग्रामीण व शहरी भागातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री व प्रदर्शन शोभा ग्रामीण महोत्सव 2025 दीपावली प्रदर्शन व फूड फेस्टिवल आयोजित करण्यात आलं आहे. सदर प्रदर्शन हे ग्रामीण व शहरी भागातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना एक शाश्वत बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं व त्यांचा आर्थिक स्तर वाढावा या उद्देशानं माननीय आमदार सुहास भैय्या बाबर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित केले होते. तसेच याचा लाभ नागरिक घेत आहेत.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली योगेश सुर्वे आहे. आज दिनांक 10/10/2025 रोजी महात्मा गांधी विद्या मंदिर, साळशिंगे रोड येथे शोभा ग्रामीण महोत्सव 2025मध्ये एकूण 97 प्लस 40 137 स्टॉल यांनी नावे सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये विक्रीमध्ये 97 स्टॉल, त्यामध्ये कॉस्मेटिक, दिवाळी पदार्थ, हँडमेड वस्तू, बांबू वस्तू, कपडे, दिवाळी फराळ, दिवाळी साहित्य असे स्टॉल आहेत. आणि फूड स्टॉलमध्ये 40 स्टॉल आहेत. नॉनव्हेजचे 8 व व्हेजचे 32 आहेत. त्यामध्ये सर्व खाद्यपदार्थांचे स्टॉल समाविष्ट आहेत. तरी सर्व नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देऊन महिलांना प्रोत्साहन द्यावे ही विनंती. धन्यवाद.
मीनाक्षी लक्ष्मण जाधव, मुक्काम पोस्ट देवनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नागेवाडी प्रभाग संघ, उमेद महिला ग्राम संघ, त्याच्या अंतर्गत हिरकणी स्वसहायता समूहाचे अध्यक्ष असून मी इथे दिवाळीचे घर सजावटीचे साहित्याचं स्टॉल लावले आहे. सकाळपासून माझी 200 रुपयाची विक्री झाली.
धन्यवाद.
चांगल्या दवाखान्यात दाखवायचं. अशक्तपणा तीच की चांगल्या दवाखान्यात जाऊन आला म्हणजे बरं वाटेल की नाही?
नमस्कार, मी सविता गंभीर. मी येळावीतून आलेली आहे, रसिका बचत गटातून, रसिका समूहातून. आणि मी हँडमेड सर्व वस्तू बनवते. हे MDFमध्ये तोरण बनवलेलं आहे. हे कीबोर्ड आहे. हे कुरवलीसाठी असं लग्नात कुरवलीसाठी वापरायसाठी हळदी कुंकाचे ताट आहे. तुम्ही हे संक्रांतीला सुद्धा वापरू शकताय.
ह्या अशा हँडमेड रांगोळ्या पण आहेत. आता हल्ली कसं होतं, महिलांना रांगोळी काढण्यापेक्षा हे सोपं सुटसुटीत आपलं नुसतं ठेवली तरी रांगोळी आपली दिवाळीची सजावट होऊन जाईल.
धन्यवाद.
हॅलो, काय करतो?